शुक्रवार नऊ ऑगस्ट रोजी भारतीय कामगार सेनेचा सत्तावन्नवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाला शुभेच्छा देणेस कल्याण शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक व म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष बाळ हरदास, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण जिल्ह्याचे उप जिल्हा प्रमुख तात्या माने, पराग काका हरदास, असलम शेख, साहिल अंतुले, आसिफ शेख, अक्रम शेख सह कार्यक्रमास उपस्थित राहून भारतीय कामगार सेनेचे कार्याध्यक्ष अजित साळवेसह उपस्थितांना शुभेच्छा दिल्या.
भारतीय कामगार सेनेची स्थापना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना नेते दत्ताजी साळवींना धरून एकोणीसशे अडुसष्ट साली या भारतीय कामगार सेनेची स्थापना केली. आज भारतीय कामगार सेनेचा सत्तावन्नावा वर्धापन दिवस आहे. सत्तावन्न वर्षामध्ये भारतीय कामगार सेनेची जी वाटचाल झाली आहे, सव्वीस वर्ष शिवसेना नेते कमांडर दत्ताजी साळवी अध्यक्ष होते, त्याच्यानंतर पंधरा वर्ष रमाकांत मोरे अध्यक्ष होते, सतरा वर्ष सूर्यकांत महाडिक अध्यक्ष होते आणि आता शिवसेना खासदार तिसऱ्यांदा निवडून आले अरविंदजी सावंत हे आता सध्याचे खासदार आहेत. आणि या चौघांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. आणि आज बरं का वाटलं की आजच्या वर्धापन दिवसाला आमचे निष्ठावंत शिवसैनिक बाळ हरदास सारखे बाळ हरदास सारखे जे आले की या ते म्युनिसिपल कामगार सेनेचे अध्यक्ष आणि निस्वार्थपणे सांभाळत आहेत, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो.
निष्ठावंत बोलू नका.
आज बरेचसे लोक येत आहेत, कामगार येत आहेत, व्यवस्थापनचे लोक येत आहेत. या सर्व कामगारांना आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत. बाळ हरदासच्या ज्या युनियनला पण आम्ही शुभेच्छा देतोय. आणि उद्धवसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने आमच्या युनियनला आता मार्गदर्शन करतायत, कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी जे काय आम्हाला सहकार्य मिळत आहे, आज अरविंद सावंत दिल्लीला आहेत, हाऊस चालू आहे, आमचे सगळे खासदार तिथे आहेत, नाही तर आज ते इथे असते म्हणजे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळालं असतं. पण सभ तमाम भारतीय कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी बाळ हरदासचं स्वागत करतो आणि आपण मला इथे बोलायला संधी दिली त्याबद्दल तुमचं हे कॉमन मॅन चॅनल जे आहे या चॅनलला जी काय आमच्या कामगार क्षेत्रातली काय माहिती असेल ती वेळेवर आम्ही आपल्या चॅनलला पोचू आणि आमचं सहकार्य तुम्हाला लागेल. जय हिंद, जय भारत.
सेना ज्या वेळेला जन्माला आली त्यावेळेला मीच भूतलावरती नव्हतो. मी स्वतःला भाग्यवान समजतो की बाळासाहेबांनी निर्माण केलेली एवढी मोठी आकाशा इतकी मोठी संघटना, ज्या संघटनेचा मी एक शिलेदार म्हणून आज काम करतोय. माझ्या आधी अजितदादांनी तुम्हाला बरीच माहिती दिली. मी नेहमी असं म्हणतो की या भारतीय कामगार सेनेमध्ये गेली पाच दशकाहून अधिक काळ काम करणारे अजितदादा हे भारतीय कामगार सेनेच्या खऱ्या अर्थाने चालता बोलता इन्सायक्लोपीडिया आहे. म्हणजे जर का महाभारताच्या गोष्टीत सांगायचं झालं तर ते आमच्या भारतीय कामगार सेनेचे पितामह आहेत असं म्हणायला हरकत नाहीये.
मुळात महासाधा कार्यकर्ता हा तिसऱ्या फळीतला कार्यकर्ता आहे. आज जर आपण केंद्रातली हुकुमशाही, राजवट हे सगळं पाहिली तर मुळात कामगार हा अस्तित्वाकडे चाललाय, कामगारचं अस्तित्व नष्ट होत आहे. तो अस्ताला चालला असताना देखील मूळ भारतीय कामगार सेना आज देखील आपलं मूळ खोलवर रुजवून या ठिकाणी उभी आहे. त्याला मागची कारणं अशीच की उद्धवजींचं असलेलं एक दूरदृष्टी म्हणा किंवा आदित्यांचं असलेली एक संघटन नेतृत्व त्यांनी घेतलेली भरारी असेल आणि त्या पलीकडे जाऊन एक सुसंस्कृत विद्वान विद्वत्ता असलेले आणि ज्यांच्याकडे खऱ्या अर्थानं कामगार चळवळीत कामगार मुशीत ताऊन सुलाखून निघालेलं नेतृत्व म्हणजे खासदार सन्माननीय अरविंद सावंत हे आमचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे अशा एका विद्वत्तापूर्वक माणसाबरोबर काम करताना, संघटनेबरोबर, नेत्याबरोबर काम करताना खरंच आम्हाला नेहमी चालना मिळते. भारतीय कामगार सेना अनेक संघटना आल्या, कामगार क्षेत्रात आणखी अनेक वादळ अशी फोफावली, पण ती तितक्या जितक्या ताकदीने फोफावली तितकीच लवकर अस्तित्व अस्ताला गेली. पण भारतीय कामगार सेना आज देखील गेली सत्तावन्न वर्ष या क्षेत्रामध्ये मूळ तरुण आहे. त्याची मागची कारणच अशी आहेत की ही संघटना जन्माला येताना माननीय बाळासाहेबांनी एकच उद्दिष्ट ठेवलं होतं, एकच विचार दिला होता की कारखाना जगला तर कामगार जगेल. आणि मग त्याच विचाराला पुढे वृद्धिंगत करत उद्धवजींनी कारखाना जगला तर कामगार जगेल आणि कामगार जगला तर त्याचं कुटुंब जगेल. त्याच्या पुढे आदित्य असं म्हणतात की कुटुंब जगलं तर त्याचं समाजात असलेलं स्थान जगेल. या सगळ्या आचार विचारांना एकत्र घेऊन ही चाललेली संघटना आहे, अभेद्य आहे, अजिंक्य आहे. आणि जोपर्यंत कामगार नावाचा ही संज्ञा या समाजात आहे तोपर्यंत भारतीय कामगार सेना त्यांच्यासाठी कार्यरत राहील.
धन्यवाद सर. बाहेर लोक आले.